abhineta farhan akhtar याचा बॉक्सिंगवर आधारित आणि बहुचर्चित चित्रपट तूफान नुकताच प्रेक्षकांच्या भेटीला आला. डोंगरीत राहणाऱ्या अनाथाश्रमात लहानचा मोठा झालेला अज्जू उर्फ अजीज अली हा परिस्थितीमुळे गुंड बनतो. या स्थानिक गुंडाचा प्रोफेशनल बॉक्सर बनण्याचा हा प्रवास या चित्रपटात रेखाटण्यात आला आहे. दरम्यान अजीज जेव्हा डॉक्टर अनन्या प्रभूला भेटतो तेव्हापासून त्याच्या आयुष्याला नव्याने सुरुवात होते. ते दोघे एकमेकांच्या प्रेमात पडतात. डोंगरीचा गुंडा अज्जूभाई बॉक्सर अजीज अली बनण्याचा यावेळी ठाम निश्चय करतो. यामध्ये अज्जूची मुख्य भूमिका अभिनेता farhan akhtar तर डॉक्टर अनन्या प्रभूची भूमिका अभिनेत्री मृणाल ठाकूर हिने निभावली आहे. त्याचबरोबर कोच नाना प्रभूची भूमिका परेश रावल यांनी निभावली आहे. एकूण या चित्रपटाविषयी सांगायचं झालं तर दिग्दर्शक ओमप्रकाश मेहरा यांनी ही कथा दमदार अंदाजात सादर केली असून ती प्रेक्षकांना शेवटपर्यंत खिळवून ठेवते. चित्रपटाची पटकथा देखील कुठेच खटकत नाही. त्याचबरोबर संवादही दमदार असून ते प्रभावित करतात. चित्रपटात कॉमेडीसोबतच ड्रामा देखील आहे. फरहान अख्तरचा दमदार अभिनय, मेहनत यामध्ये स्पष्टपणे दिसत आहे. त्याचबरोबर मृणाल ठाकूरने देखील उत्तम अभिनय केला आहे. तर परेश रावल यांनी साकारलेला कोच प्रेक्षकांच्या मनावर आपली छाप उमटवतो. याचबरोबर सुप्रिया पाठक आणि हुसेन दलाल या कलाकारांनी देखील यामध्ये चांगल्या भूमिका साकारल्या आहेत. त्यामुळे एकूणच तूफान एका तरुणाच्या जिद्दीची आणि संघर्षाची कहाणी असलेला चित्रपट काहीतरी नवीन करण्यासाठी प्रेरणा देतो. त्यामुळे हा चित्रपट एकदा नक्की पहा.